राज्याचाही त्याग केला. कोणी? भरतानी. हे काय आहेत? हे तेजनी आहेत महाराज. जे तेजनी आहेत त्यांचा काय केला पाहिजे? त्याग केला पाहिजे. ज्यांना दुसऱ्यांना त्या त्रास देण्यामध्ये आनंद अशा प्रकारचा वाटतो ते महाराज, ती माणसं तेजनी आहेत. मग ते कोणी का असाना, सत्ताधारी असला तरी तो काय तेजनी आहे, श्रीमंत असला तरी तो काय तेजनी आहे. नोहे नोहे तुकोबाराय म्हणतात तो विद्वान जरी असला तरी तो काय तेजनी आहे. विठाला विठाला. हो, जे तेजनी आहे त्यांचा काय केला पाहिजे? त्याग केला पाहिजे. त्यातला एक वर्ग असा आहे महाराज, आदरणीय. आपल्यापेक्षा वयाने, आश्रमाने, विद्वत्तेने, ज्ञानाने, तपाने जे ज्येष्ठ असतात ते आदरणीय आहेत. आदर अशा प्रकारचा करावा. काही माणसं शोचनीय असतात. शोचनीय, हां, जे मेल्यानंतर शोक करतात त्यांना शोचनीय नाही म्हणलं महाराज, त्यांना मूर्ख म्हणलेलं आहे. किम कारणम भोज भवामी मूर्ख हा, जो गेल्याविषयी शोक करतो त्याला शोचनीय नाही म्हणलेलं, मूर्ख म्हणलेलं आहे, मूर्ख. अहो मग महाराज शोक कोणाविषयी करावा? जे जिवंत आहेत. जिवंत आहेत, हो, जिवंत असून आपल्या हिताचं साधन करत नाहीत. कायचं? आपल्या हिताचं, आपल्या देहाला मुक्त करण्याचं म्हणजे आत्म्याला मुक्त करण्याचं साधन करत नाहीत. ती माणसं काय आहेत? शोचनीय आहेत. विठाला विठाला. हो, काही माणसं माननीय असतात. खुर्चीवर बसलेली माणसं माननीय असतात. बरं, कोर्ट माननीय असतं, मानावं लागतं महाराज. कोर्ट काय आहे? माननीय. पण माननीय असलेली माणसं पूजनीय असतात असं नाही. काय? माननीय असलेली माणसं पूजनीय असतात असं नाही. मग पूजनीय कोण आहेत? देवाची पूजा केली जाते, तुळशी मातेची पूजा केली जाते, गाईची पूजा केली जाते. जे पूजनीय आहेत ते काय आहेत? पवित्र आहेत. जे पवित्र आहेत ते पूजनीय आहेत. मग पवित्र कोण आहेत? अभंगाच्या प्रथम चरणात पवित्र सोवळी एक तीच भूमंडळी, ज्यांचा आवडता देव अखंडित प्रेमभाव. या पृथ्वी तलावर तेच पवित्र आहे आणि तेच काय आहेत? सोहळे आहेत महाराज. काय? तेच पवित्र आणि तेच काय आहेत? सोहळे आहेत. मला सांगा, आता तुम्ही म्हणता पवित्र पवित्र, मला सांगा बाटलीतलं पाणी निर्जंतुक असेल काय? बाटलीतलं पाणी निर्जंतुक असेल पण पवित्र आहे का हो? हा नाही. पवित्रता वेगळी आणि निर्जंतुकता वेगळी. आता पवित्र कशाला म्हणायचं तर दुसऱ्याचे दोष नष्ट करण्याची शक्ती ज्याच्या ठिकाणी आहे त्याला काय म्हणतात? पवित्र म्हणतात. तर गंगा पवित्र आहे महाराज, गंगा काय आहे? पवित्र आहे. पण मला सांगा गंगेतलं पाणी निर्जंतुक असेल म्हणजे त्याच्यामध्ये जंतू असतील पण काय आहे? पवित्र आहे. म्हणून तेच पवित्र आणि तेच काय आहे तर सोहळेत महाराज. पण तुकोबर आहे असं म्हणलं तर नाही का जमणार? कसं? पवित्र तो देह वाणी पुण्यवंत, पवित्र तो देह वाणी पुण्यवंत, जो वदे अच्युत सर्व काळ. महाराज आक्षेप घ्यायचं काही नव्हतं, कारण काय? तुकोबारायला म्हणतात आक्षेप घ्यायचं काय कारण नव्हतं, पण तुम्ही तेच पवित्र आणि तेच सोहळं म्हणजे दुसरं कोणी पवित्र अशा प्रकारचं नाही का? बरं तुम्ही ज्यांचं वर्णन करतात नेमकं ते कोण आहेत? अभंगाच्या दुसऱ्या चरणात ज्यांचा आवडता देव अखंडित प्रेमभाव, ज्यांचा आवडता देव. तुकोबारायांनी सांगताना महाराज असं सरळ सांगितलं नाही, त्यांचं काय सांगितलंय? लक्षण सांगितलंय. ज्यांचा आवडता देव, ज्यांच्या आवडीचा विषय काय झालेला आहे? देव झालेला आहे. कोणाचा? संतांचा. महाराज तेच पवित्र आणि तेच काय आहेत? सोहळेत. महाराज तेच पवित्र तेच सोहळे, ते वैष्णव हेही ठीक आहे, ते संत हेही ठीक आहे, पण वैष्णव संत वैष्णव असा वैष्णव संत असा शब्द नाही वापरला. त्याचं काय सांगितलंय? लक्षण सांगितलंय. ज्यांचा आवडता देव म्हणजे ज्यांच्या आवडीचा विषय जे देव झालेला आहे तेच काय आहेत? पवित्र आहेत. तेच काय आहेत? सोहळे आहेत. का हो तुकोबर आहे? पुराणामध्ये धर्मशास्त्रामध्ये अनेक गोष्टी काय सांगितलेल्या आहेत? पवित्र सांगितलेल्या आहेत. संतांनी बघा, संतांनी पण काय सांगितले? पवित्र गोष्टी सांगितल्यात. कुणी? ज्ञानोबाराय. तुमचे आदरस्थान असणारे ज्ञानोबाराय काय म्हणतात? पवित्र आणि गोड पा पाशी तोचेची या पदराआड, ते अव्हेरुनी गोचिड अशुद्ध काय सेविती. ज्ञानोबाराय पवित्र दुधाचं वर्णन करतात. गाईच्या गाईच्या पवित्र दुधाचं वर्णन करत असताना ज्ञानोबाराय म्हणतात पवित्र आणि गोड. आणि तुकोबाराय तुम्ही म्हणतात तेच पवित्र तेच सोहळं, म्हणजे तुम्ही ज्ञानोबाराय यांनाही अमान्य अशा प्रकारचं ठरवलं ना. हा, ज्ञानोबारायांना हे काय ठरवलं? अमान्य अशा प्रकारचं ठरवलं. चंद्रभागे करिता एक स्नान, तुझे दोष पळती रानोरान, वाचे म्हणता गंगा गंगा सकळ दोष जाती भंगा. वाचे म्हणता गंगा गंगा सकळ दोष जाती भंगा. महाराज तुकोबाराय म्हणले मग गंगा पवित्र आहे, हा देव पवित्र आहे, इतक्या सगळ्या गोष्टी पवित्र असताना सुद्धा तुम्ही तेच पवित्र तेच सोहळं असं कसं काय म्हणता? हा, तुकोबाराय म्हणले तुझी शंका बरोबर आहे, संयुक्तिक सप्रमाण, तुझी शंका काय आहे बरोबर अशा प्रकारची आहे. पण मी ज्या स्तराचं पवित्र सांगतोय, काय मी ज्या स्तराचं पवित्र सांगतोय, संतांचं पवित्र, त्या स्तराच्या दृष्टीनं दुसरं कोणी काय नाही पवित्र अशा प्रकारचं नाही. संतांचं जे पवित्र सांगतोय, आता उदाहरण घ्या, दूध पवित्र आहे, मला ज्ञानोबारायांना अमान्य अशा प्रकारचं ठरवायचं नाही म्हणते तुकोबाराय. पण दूध काय आहे समजा पवित्र आहे, मला सांगा तेच दूध तेच दूध जर मद्याच्या भांड्यात आणलं, मद्याच्या म्हणजे दारूच्या गिलासात, मला सांगा राहिला का हो त्याचा पवित्रपणा? गेला ना त्याचा पवित्रपणा? हा, बरं गंगा पवित्र आहे, गंगा काय आहे पवित्र आहे. जेव्हा आपल्यासारखे जाऊन त्याच्यामध्ये स्नान करतात तेव्हा आपण काय होतो? दोषमुक्त होतो. आणि गंगा काय होते? अपवित्र अशा प्रकारची होते. तीर्थाचे तीर्थ न लगे वाराणसी, येती तयापासी अवघे जन. महाराज मग म्हणे देव पवित्र आहे. आ हो म्हणे देव पवित्र आहे ना. तुकोबाराय म्हणले देव काय आहे? पवित्र आहे. पण देवाला विचारा काय की तुझ्या ठिकाणचा जो पवित्रपणा आहे तो तुझा आहे का दुसरा कोणाचा आहे? आ स्वतः देव सांगतो माझ्या ठाई पावित्रपण ते माझं भक्ताचे निजान. म्हणजे माझ्या ठिकाणचा जो पवित्रपणा आहे तो दुसरा कोणाचा नसून तो कोणाचा आहे? संतांचा आहे, या भक्तांचा आहे. महाराज संतांच्या चरणाची माती आपल्या अंगाला तो उगाच लावत नाही. ते काय पावडर आहे काय? हा, आंघोळ केली आणि लावली तोंडाला? नाही महाराज, तो याच्याकरता लावतो की सतत काय राहू आपण, पवित्र अशा प्रकारचं राहो. हा, पवित्र राहो म्हणून मोक्षाचे तीर्थ न लगे वाराणसी, येती तयापासी अवघे जन, तीर्थासी तीर्थ झाला तोच एक मोक्ष तेने दर्शने. महाराज पुंडलिकरायांच्या चरित्रामध्ये तुम्हाला माहीतच असन, पुंडलिकराय एकदा काशीला जात असताना ते पहिलेचे पुंडलिकराय होते. पहिलेचे म्हणजे आईबापाच्या डोक्यावर वजं आणि बायकोला खांद्यावर. महाराज एकदा काशीला जात असताना एका आश्रमामध्ये थांबलेले आहेत. थांबल्याच्या नंतर महाराज सकाळी उठलेत, पाहिलं तर येताना तीन स्त्रिया आलेल्या आहेत, अपवित्र, अमंगळ, अशुद्ध अशा प्रकारच्या दिसत होत्या. येताना आलेल्या आहेत. आल्याच्या नंतर महाराज त्या साधूच्या इथं, त्या संतांच्या इथं झाडून लोटून सडा वगैरे केलाय आणि सगळं करून दर्शन घेऊन परत जात असताना महाराज आलेल्या त्या तीन स्त्रिया जाताना प्रकाशमान तेजमान. पुंडलिकरायाने बघितलं आणि विचार केला, अरे येताना अमंगळ, अपवित्र, अशुद्ध होत्या, जाताना प्रकाशमान. पुंडलिकराय समोर गेले, नमस्कार केला. नमस्कार केल्याबरोबर म्हणले लांब हो, लांब हो. पुंडलिकरायांनी नमस्कार केला आणि विचारलं कोण आहात, कोण आहात आपण?
त्या तीन स्त्रिया म्हणल्या आम्ही गंगा, यमुना, सरस्वती या तीन नद्या आहोत. म्हणजे येताना अमंगळ, जाताना प्रकाशमान, तेजमान. ते म्हणले तुझ्यासारखे आंघोळ करतात ना माझ्यामध्ये, काय तुझ्यासारखे आंघोळ करतात म्हणून तुम्ही काय होतो? दोषमुक्त होतात, आणि आम्ही काय होतो? अपवित्र होतो. आम्हाला आमचं पावित्र्य मिळवण्यासाठी या संतांच्या सेवेकरता, या संतांच्या दर्शनाला यावं लागतं. संतांच्या सेवेनं, संतांच्या दर्शनानं आम्ही काय होतो? पवित्र होतो. म्हणजे तीर्थालाही तीर्थत्व देण्याचं सामर्थ्य कुणामध्ये आहे? संतांमध्ये आहे महाराज. म्हणून तेच पवित्र आणि तेच काय आहेत? सोहळे आहेत. महाराज अख्ख्या जगाचे दोष जरी नष्ट केले तरी संत काय होत नाहीत? अपवित्र होत नाहीत. आता सोहळ तर महाराज लोकांना माहिती आहे, म्हणजे माहीतच नाही सध्या. सोहळं म्हणजे काय? सोहळा वेगळा आणि सोवळा वेगळा. ज्ञानोबारायांचा सोहळा असतो, सोहळा असतो ज्ञानोबारायांचा. संत सोहळे असतात. नाही त्या विटाळ अखंड सोवळा. सोहळा या शब्दाचा अर्थ विटाळ रहित, म्हणजे त्यांना कोणत्याच अपवित्र गोष्टीनं ती बाधित होत नाहीत. सोहळा या शब्दाचा अर्थ. आणि पवित्र, पवित्र म्हणजे अख्ख्या जगाचे दोष नष्ट करण्याची शक्ती ज्याच्या ठिकाणी आहे त्याला काय म्हणतात? पवित्र म्हणतात. तसं संतांचं आहे महाराज. अग्नी, अग्नीमध्ये कितीही अपवित्र वस्तू गेली तरी ती काय करते? नष्ट करून टाकते. कशाला? त्या वस्तूला. पण ती काय होत नाही? अपवित्र होत नाही. तसं संतांचं आहे महाराज. किती जरी दोषयुक्त वस्तू, अख्ख्या जगाचे जरी दोष नाहीसे केले तरी संत काय होत नाहीत? अपवित्र होत नाहीत. विठ्ठल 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 पुंडलिक वरदा हरी विठ्ठल. म्हणून पवित्र सोवळी एकतीच भूमंडळी. मग असं कोण आहे एकतीच भूमंडळी? ज्यांचा आवडता देव अखंडित प्रेमभाव. ज्यांच्या आवडीचा विषय काय झालेला आहे? देव झालेला आहे. ज्यांच्या आवडीचा विषय काय झालेला आहे? देव झालेला आहे. तेच पवित्र आणि तेच काय आहेत? सोहळे आहेत. महाराज मग ज्यांच्या आवडीचा विषय काय झालेला आहे? देव झालेला आहे. विषय तो त्यांचा झाला नारायण.
विषय तो त्यांचा झाला नारायण.
हा विषय तो त्यांचा झाला
विषय तो त्यांचा झाला नारायण.
आवडे जनार्दना माता पिता,
आवडे जनार्दना माता पिता, आवडे जनार्दना माता पिता.
एक विषय तो सकळांचा हरी, त्याच्या आवडीने आवडे तरी. महाराज आपल्याला मला सांगा, देवच आवडतो का हो?
आ नाही महाराज, आपल्याला देहही आवडतो, आपल्याला पैसाही आवडतो, आपल्याला मानही आवडतो. महाराज अनंत प्रकार आहेत आवडीचे. महाराज एखाद्याला जर सांगितलं काय हो की वही आणि पेन घे, तुझ्याकडे पाच मिनिटं आहेत, काय पाच मिनिटं आहेत, जन्मल्यापासून मरेपर्यंत तुला जे काही आवडत आहे ते लिही. महाराज होईन का हो लिहिणं? होईन का लिहिणं येतो कोणाच्यात? नाही म्हणणार हो, नाही महाराज होणार. का? कारण की आपल्याला बसताना वेगळं आवडतं, चालताना वेगळं आवडतं, पाहताना वेगळं आवडतं. महाराज कितीतरी प्रकार आहेत आवडीचे, अनंत आवडी आहेत, अनंत. जगामध्ये तीन प्रकारची माणसं आहेत. एक विषय एक, माणसं अनेक. काय? आवडीचा विषय एक, माणसं अनेक. विषय अनेक, माणूस एक. विषय एक, माणसं अनेक. माणसं अनेक, विषय एक. आणि तिसरा वर्ग असा आहे महाराज, ज्याला कशाचीच प्रचिती प्रचिती नाही, त्याला कशाचंच काही घेणं देणं नाही, मुक्त झालेले आहेत महाराज. संत आहेत, वैष्णव आहेत. वैष्णवाला कशाचं घेणं देणंही नाही. वैष्णवांना देव आवडतो, देवाशिवाय दुसरं काय आवडत नाही. देवाशिवाय यत किंचित सुद्धा दुसरं काय आवडत नाही. जीवीची या जीवा प्रेम भावाची या भावा, तुझं वाचून केशवा आणू न आवडी. आणू एवढी सुद्धा काय आवडत नाही महाराज त्यांना, दुसरं काही आवडत नाही. फक्त देवच आवडतो, देवाशिवाय दुसरं काही आवडत नाही. महाराज त्या गवळणीचं वर्णन करतात काय, यथाभज गोपिकानाम. त्या गवळणी अखंड त्या कृष्णावर, त्या परमात्म्यावर प्रेम करतात. तुकोबाराय वर्णन करतात, धन्य बाया ऐशा नारी घरीदारी नांदती. तुकोबाराय वर्णन करतात त्यांचं, इतकं प्रेम करतात महाराज. ज्यांचा आवडता देव अखंडित प्रेमभाव, अखंड त्याच्यावर प्रेम करतात. अखंड जया तुझी प्रीती मज दे तयाची संगती, मग मी कमलापती झुंजबा कांटाळेन. अखंड प्रेम करतात महाराज. पण आपलं नाही महाराज. देशाने, कालाने, परिस्थितीने ज्याची आवड बदलत राहते ते संत नाहीत महाराज. ज्यांची आवड कशानेच बदलत नाही ते संत आहेत. आपलं पंढरपूरला जे आवडतं ते गावाकडं सप्त्यात आवडत नाही, आणि जे सप्त्यात आवडतं ते कीर्तनात आवडतच नाही, पंढरपूरला आवडत नाही, दिंडीत आवडत नाही, किंवा लग्नामध्ये आवडत नाही. पण महाराज संतांचं तसं नाही, अखंड त्याच्यावर प्रेम करतात. म्हणून तुकोबाराय म्हणतात काय, पवित्र सोवळी एक तीच भूमंडळी. संतांचं वर्णन पहिल्या अभंगामध्ये केलंय महाराज तुकोबारायांनी. पण तुकोबाराय म्हणले मगापासून पवित्र सोहळं सांगतोय, लोकांचे चेहरे असे म्हणजे बारीकच आहेत का? लोकांना काही घेणं देणंच नाही की हो. पवित्र काय आणि सोहळं काय, तूच सांग बाबा, आम्ही ऐकतो नुसतं. हा, लोकांना माहीत नाही महाराज पवित्र कशाला म्हणतात, सोहळं तर विसरूनच गेलेत. माणसाला काय पाहिजे फक्त? काय? पैसा. महाराज लोकांच्या डोक्यात पैसा बसलेला आहे. मला सांगा, इथं मोठं कुणाला मानते तो? माणसं मोठं कुणाला म्हणतात? जो सकाळ संध्याकाळ रानामध्ये काम करतो, राब राब राबतो त्याला म्हणतात. जो समाधानी आहे, जो सुखाने राहतो त्याला म्हणतात नाही महाराज. सर्व मान्यता आहे जगी धनवंता. महाराज धनालाच सगळे काय करतात, धनाच्याच मागं पळतात. मला सांगा, महाराज पण कोणचा मोठा हो? जो एका अभंगावर चार दिवस कीर्तन करतो तो, बरोबर का नाही? हा, कोण? ज्याची दक्षिणा मोठी तो महाराज मोठा, बरोबर ना? साहेब कोणचा मोठा? ज्याची पगार जास्त तो साहेब मोठा. मग या अनुषंगाने तुकोबाराय अभंगाच्या तिसऱ्या चरणात सांगता.